नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र मनोज भाई सावळे. मित्रांनो, हा व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ आहे आपल्या लातूर मधला. लातूर शहर कन्हेरी चौक या ठिकाणी आत्ताच काही वेळापूर्वीच एक ट्रक, एक पिकअप आणि एक स्विफ्ट डिझायर ह्या तिघाचं भीषण अपघात झाला आहे. ट्रकवाल्यानं रनिंगवर चालताना अचानक ब्रेक दाबल्यामुळं पाठीमाग पिकअपवाल्यानं नेऊन त्याला ठोकल्यामुळे त्याचं नुकसान झालं आहे. आणि त्याच्या पाठीमागं जी फोर व्हीलर स्विफ्ट डिझायर होती ती त्या पिकअपला त्यांना ठोकल्यामुळं त्या फोर व्हीलरचं ते अं, नुकसान भरपूर झालं आहे, पण कुणाला जीवहानी झाली नाही. पण मित्रांनो, मला एवढं म्हणायचे की अं, कन्हेरी चौकात या ठिकाणी अं, सात साडेसातच्या सुमारास या आठपर्यंत अं, भरपूर ट्रॅफिक जाम झालेलं आहे, कारण ते खालून येणारे मिनी मार्केट आणि ह्या साईडनं कळवा नाके म्हणून त्या साईडनं राजवन चौकातून येणारे त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम जास्त झाले असल्यामुळं, अं, कारण ती त्या ठिकाणी ऍक्सिडेंट पॉईंट असं होत आहे, कारण की ह्याच्या अगोदर ऍक्सिडेंट झाला होता. पण मला एवढं म्हणायचं की त्या ठिकाणी काय तर असं की शासनानं काय तर त्या ठिकाणी क- केलं पाहिजे की त्या ठिकाणी ट्रॅफिक बी होणे आणि ऍक्सिडेंट बी होणे. अं, एवढी आमची विनंती आहे. जय हिंद, जय भारत.